नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पक्ष आणि इतर मित्रपक्षांच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ देवळाली कॅम्पमध्ये शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. थोर महापुरुषांना अभिवादन केल्यानंतर या जाहीर सभेला सुरुवात झाली. सिन्नरचे माजी आमदार असलेले राजाभाऊ वाजे यांनी आचार्य आघाडी घेतली असून सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, हर्सुल, नाशिक मध्यपूर्व, पश्चिम तसेच देवळाली विधानसभा मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांना मतदारांनी पसंती दिल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभिक सुषमा अंधारे यांचा शिवसेना नाशिक जिल्ह्याच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यानंतर उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
कॉन्व्हेंटमधनं त्यांचं शिक्षण झालेलं असताना राजाभाऊंनी कधी दाखवलं नाही. सिन्नरचं प्रतिनिधित्व करतो, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतात, म्हणून शेतकरी कुटुंबासारखं राहायचं, शेतकऱ्यांमध्ये जाऊन खाली बसायचं. अंतविधीला गेले असतील तर राजाभाऊंनी स्वतः तिरडी बांधली असेल. एखाद्या विद्यार्थ्याच्या एम पी एस सी परीक्षा जर पास झाला असेल त्यांचा सत्कार सन्मान केला असेल. एखाद्याचे दवाखान्याचे प्रश्न असतील त्यासाठी राजाभाऊ त्या ठिकाणी धावून गेले असतील. एकाने तर सांगितलं मला, एका कार्यकर्त्याचा जवळचा कार्यकर्ता गेलेला होता आणि राजाभाऊंकडे घराचं लग्न घरातलं लग्न होतं. राजाभाऊ जोपर्यंत जात नाही तोपर्यंत कावळा त्या ठिकाणी शिवला नव्हता. ही घटना कदाचित मला सांगितलेली राजाभाऊंना माहिती ती कुठली घटना आहे ती मला गावनी सांगता येणार, पण राजाभाऊ मुंडेगाव मुंडेगाव मनेगाव मनेगाव पण राजाभाऊ घरातलं लग्न असून घरातला कार्यक्रम सोडून धावपळीने पूर्ण केला आणि राजाभाऊ त्या गावाला पोहोचले आणि एका मिनिटात कावड्यांनी त्या ठिकाणी घास घेतला. हे कार्यकर्त्यांवरचं प्रेम असतं. जिव्हाळा कसा लावावा, प्रेम कसं करावं, कार्यकर्त्या भावनांचा कदर कसा करावा, तो राजाभाऊंकडनं शिकलं पाहिजे. नाही तर ज्या खासदाराला आपण निवडून दिलं त्यांनी त्याचा मोबाईल बंद करून ठेवतो, कार्यकर्त्यांचे फोन घेत नाही, पोलीस स्टेशनचे प्रश्न सोडवत नाही, कार्यकर्त्यांना कामं देत नाही. असं मी नाही म्हणत, मुख्यमंत्री स्वतः म्हणाले. ते म्हणाले तुझा निगेटिव्ह, तुझा रिपोर्ट फार निगेटिव्ह होता, पण मी शब्द दिला होता, मी तुला फार क्रिटिकल परिस्थितीमध्ये तुम्हाला उमेदवारी देतो आहे, बघा सर्व कार्यकर्त्यांच्या भावना जपा, तुम्ही सर्वांना एकत्र घेऊन काम करा. आता ती वेळ कधीच निघून गेली, ती वेळ परत येणार नाही. लोकांनी ठरवलेलं आहे की आपला निर्णय काय आहे. संसारी गाव इथून हाकेच्या अंतरावर आहे. त्या गावाच्या महिला आजही पाण्यासाठी वनवन भटकतायत. खरी गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे? दारणा नदीच्या तीरावर बसलेलं असताना गाव, दारणाचं स्वच्छ पाणी मराठवाड्याला जात आहे. दारणा धरणासारखं शुद्ध पाणी आज नाशिक शहरामध्ये नाही, गंगापूरचं पण नाही.
मणिपूर जळत होतं, कुणालाच काही घेणं नव्हतं. फक्त आपल्याला दहा वर्षापूर्वी एक स्वप्न दाखवलं होतं आणि घर घर मोदी या नात्याने आपण सर्वच असं वाटलं होतं की एक देवदूत आला आणि आपले सर्व प्रश्न सोडवणार आहे. आता कुणाच्या खात्यात पंधरा लाख आले का नाही मला माहित नाही. सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात येतात आणि ते सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. बाकीच्यांचं काय? जीएसटी शेतकऱ्यांचे अवजारं, बी बियाणं, खतं, त्यावर जीएसटी लागला, उत्पन्न कुठं दुप्पट झालं? कांद्याची निर्यात बंद केली, हा गुजरातच्या कांद्याची चालू ठेवली. म्हणून हा जो सगळा विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून एक एक जागा कमी करायची आहे आणि इंडिया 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 आघाडीला आपल्याला हरवायचं आहे आणि इंडिया आघाडीला आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी एक एक जागा कमी व्हायला पाहिजे. एखादा म्हणाल माझा नातेवाईक आहे, माझा पाहुणा आहे, माझा नातेवाईक आहे, माझ्या जवळचा आहे, नाशिकच्या जागेने काही फरक पडत नाही. एक एक जागा महत्वाची, एक एक जागा त्यांची कमी करणं मला वाटतं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी वीस मे ही तारीख महत्वाची आहे.
पक्ष फोडले, घरं फोडले, निशाण्या बदलून गेल्या, कोणत्या निशाण्या कुणाकडे गेल्या, मूळ पक्ष चोर ठरले आणि चोर शिरचोर ठरले. आणि त्याच्यासाठी ही जी निशाणी दिलेली आहे ही निशाणी आपल्याला घरापर्यंत घरोघर पोहोचवायची. चार पाच दिवसापूर्वी मी त्र्यंबकेश्वर तालुक्यात आणि नाशिक ना आपल्या नाशिक तालुक्यातल्या पश्चिम भागात फिरत होतो. कुठेतरी एक कीर्तनकार महाराज भाषणाला आले आमचं स्वागत करायला आणि त्यांनी भाषण करता करता एक गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की मी शाळेत होतो तेव्हा आम्हाला लाकूड तोड्याची गोष्ट होती, आता पक्ष फोडायची गोष्ट हे आता ह्या नवीन मुलांच्या वर्गात आली. आणि म्हणून हे सगळं जर बदलायचं असेल, महाराष्ट्राचं जे सांस्कृतिक क्षेत्र आहे ते अबाधित ठेवायचं असेल, सुसंस्कृत महाराष्ट्र ज्याचे नाव पहिल्यापासून देशात राजकारण सुसंस्कृत कोण करतं तर फक्त महाराष्ट्र राज्यात होतं, अशी जी भावना होती ती बदललेली आहे, ती पुन्हा आणायची असेल तर महाविकास आघाडीला मत देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी यांना मत देणं गरजेचं आहे. मला मत म्हणजे आदरणीय उद्धव साहेबांना मत, आदरणीय शरद पवार साहेबांना मत, आदरणीय सोनियाजींना मत आणि बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून पाहत असतील त्यांना सुद्धा हे मत.
यानंतर सुषमा अंधारे यांनी खास आपल्या शैलीत विरोधकांचा समाचार घेतला.
एकीकडे जसं राजाभाऊंनी सांगितलं की उमेदवारी माझ्या स्वप्नातही नव्हती, मला मुक्त संवादमध्ये ते म्हणाले होते की ताई मी सिन्नरच्या बाहेर जाणार नाही. मी म्हटलं तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे, तेव्हाही सांगितलं होतं त्यांना तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे. पंचेचाळीस दिवसांचा जो मुक्त संवादाचा दौरा होता, जो तेरा लोकसभांमधून झाला होता, त्या तेरा लोकसभांमध्ये जी निरीक्षणं आम्हाला सन्मान्य पक्षप्रमुखांनी करायला सांगितलेली होती, त्या निरीक्षणामध्ये सगळ्यात अव्वल अव्वल लोकसभेसाठी लढणारा कोण माणूस असेल तर तो राजाभाऊ वझे आहे, हे निरीक्षणामध्ये नोंदवलं गेलं होतं. हा रिपोर्ट मला वाटलं की मी माझ्या एकटीचा असेल, पण माझ्या एकटीचा रिपोर्ट नव्हता. नाशिक जिल्ह्यातल्या तमाम शिवदूतांचा हाच रिपोर्ट होता, सन्मान्य संजय राऊत साहेबांचा हाच रिपोर्ट होता. इथल्या कित्येक पत्रकारांशी आणि वेगवेगळ्या लोकांशी बोललो तर त्यांचा सुद्धा रिपोर्ट हाच होता की Rajabhau Waje is the only candidate candidate who is a very Eligible for this post. हा, त्याच्यावरून अजून एक आठवलं, ते काय इंग्रजीचं काय तर झालं म्हणलेलं पडत. <laughs> खरं तर भाषेचं तसं काही नसतं बरं का, म्हणजे भाषेचं काही एवढं काही नसतं. म्हणजे कबीर फार चांगलं सांगतात, पोथी पडपड पंडित होय, ज्ञान मिला ना कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. की ज्याला ज्याला नम्रतेची, प्रेमाची, आपुलकीची भाषा कळते त्याला इतर भाषांची गरज पडत नाही. आणि त्यामध्ये राजाभाऊ म्हणजे सोनं माणूस आहे, काही विषय नाही. पण तरीही पण तरीही if he has a lot of concern about English, then then we should clarify this thing यार. असं कसं काय, त्यांना एवढं जर प्रॉब्लेम असेल तर आपण सांगितलं पाहिजे ना. कारण काय होते बऱ्याचदा, माझं बी तुमच्यासारखंच होते, मी आपल्या गावाची नाळ जपून ठेवायची म्हणून गावाकडच्या भाषेत बोलायचं त्यांना वाटते काय इडीच आहे काय की हिला काय कळतच नाही. अरे दादा हो, असं काय करताय, लाख वेळा सांगितलंय बाई, समजून हलक्यातच घ्यायचं नाही कोणी. आपण असा चक्रवाढ व्याजासकट हिशोब करतो की नाही की बस, आणि राज ठाकरेचा आज हिशोब करणार, नक्की करणार, राईट करणार. दादा हो, ह्या सगळ्यांच्या मध्ये जर विचार केला, जर इंग्रजीचा एवढा तुम्हाला घमंड असेल, तसं तर आम्ही घमेंड फार, भाजपला पण फार घमेंड आहे हो, आणि शिंदेच्या सोबत गेलेल्या त्या चाळीसांना पण फार घमेंड आहे. घमेंड कशाची आहे? फक्त खोक्यांची आणि पैशाची, दुसरी कशाची नाही. पण आपलं आपली स्टाईल आहे काय, घमंड तो अक्सर पहाड़ों का भी टूटता है, तुम क्या चीज हो, तुम्हारा भी घमंड तोड़ देंगे और बड़े शान से तोड़ेंगे, बड़ी लीड से तोड़ेंगे, एकदम लीड घेऊन. जर इंग्रजीचा एवढा घमेंड असेल तर आपली सपशेल विनंती आहे इकडे नाशिकमधल्या लोकांना, दादा हो, ज्याला ज्याला इंग्रजी लय फ्लुएंट येते त्यांना गोडसेला मत द्या, आणि ज्याला ज्याला मराठी कळते त्याला राजाभाऊला मत द्या.
या जाहीर सभेला राजाभाऊ वाजे, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार योगेश बापू घोलप, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, उपजिल्हा प्रमुख केशवतात्या पोरजे, योगेश गाडेकर, राहुल ताजनपुरे यांच्यासह शिवसैनिक भैया मणियार आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.